वसमत प्रतिनिधी. वसमत शहरालगतच्या खुल्या मैदानांना आले ओपन बार व क्लबचे स्वरूप. वसमत शहरालगत असलेल्या Malegaon road, Ashegaon road, Dagadgaon road, नगर परिषदेच्या जुन्या पाणी पुरवठा योजनेच्या तलावाच्या आजूबाजूचा परिसर, केब्रिज महाविद्यालयाच्या खालचा परिसर, मोडी रोडवरील गजानन बाबा मंदिराच्या समोरील परिसर, रेल्वे पटरी इत्यादी भागांना आले ओपन बार व क्लबचे स्वरूप असंच म्हणण्याची वेळ आली आहे. या खुल्या मैदानांमध्ये सर्रासपणे दारू, पत्ते, व्हाईटनर, नवीनच आलेली नारळाच्या तेलाची नशा करणारे इसम आढळून येतात. महाविद्यालयीन युवक युवतींचे जोडपेसुद्धा आढळतात. विशेष म्हणजे मुडी रोडवरील कृषी विभागाच्या पडीक असलेल्या परिसरात तर दर चार सहा चार सहा महिन्यांना खुनासारखे गंभीर गुन्हे घडतात. तरीसुद्धा पोलीस प्रशासन या परिसरात घडणाऱ्या गोष्टींना का नजरअंदाज करतात हा संशोधनाचा विषय आहे. प्रशासनाने सदरील परिसरात खुलेआमपणे घडणाऱ्या गुन्हेगारी कृत्यांवर वेळीच अंकुश न ठेवल्यास गुन्हेगारांचं आत्मबल वाढू शकतं. विशेष म्हणजे वसमत शहर पोलीस स्टेशनच्या समोरच असलेल्या जिल्हा परिषद मैदानामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळी दारुडे सर्रास आढळून येतात. पोलीस प्रशासन या घटनांकडे गांभीर्याने बघणार की नाही, या परिसरांमध्ये घडणाऱ्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालणार की नाही, असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करत आहेत. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.